भाऊ, खरं सांगतो, आजकाल काही मुली प्रेमाला खेळ समजतात. एकीकडे त्या आपल्याला तू माझं सगळं आहेस म्हणतात आणि दुसरीकडे दुसऱ्या मुलासोबत गुपचूप नातं ठेवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तू एक अशी कहाणी बघणार आहेस, एक मुलगी जिला तिच्या बॉयफ्रेंडचं खरं प्रेम दिसलं नाही आणि त्याला चॅटमध्ये सगळं कळलं, ती दुसऱ्यासाठी त्याला धोका देत आहे. बघ समोरचे चॅट्स. बघा, मी वाचून दाखवतो आता. हाय, काल रात्री तू माझ्याशी बोलली नाहीस, सगळं ठीक आहे ना? हो, मी थोडी व्यस्त होते. व्यस्त? पण कुणासोबत? कारण मी पाहिलं तू व्हॉट्सअपवर ऑनलाईन होतीस. तुला प्रत्येक गोष्टी माहीत असायला हवी असं का? काय म्हणायचंय तुला? तू माझ्यावर मनापासून प्रेम करतो आणि तू असं बोलतेस? बघ, खरं सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यात दुसरं कोणी आलंय. काय? तू गंमत करतेस ना? सांग की हे खोटं आहे. नाही, मी त्याच्याशी काही दिवसांपासून बोलते. तो मला जास्त समजून घेतो असं वाटतं. मी तुझ्यासाठी काहीच नाही केलं. मी तुझ्यासाठी काहीच नाही केलं. माझं सगळं जग फक्त तू होतीस आणि तुला दुसरा कुणीतरी आवडायला लागला. मला माफ कर, पण मी आता त्याच्यासोबत राहायचंच ठरवलंय. ठीक आहे, मी तुला रोखणार नाही, पण लक्षात ठेव, एक दिवस तुला समजेल खरं प्रेम काय असतं आणि मीच होतो ज्याने तुला मनापासून जपलं होतं. आज दिवसभर काही खाल्लं नाही. मन अजूनही तुझ्याच विचारात अडकून बसलंय. प्लीज असं नको करू. मी आधीच ठरवलंय. तुला खरंच काहीच आठवत नाही का? आपले प्लॅन्स, आपली स्वप्न, एका क्षणात सगळं विसरलीस का? आठवतंय, पण मन बदललंय. आता त्याच्यासोबत मला फ्युचर दिसतं. फ्युचर? मी तुझं प्रेझेंट आणि फ्युचर दोन्ही होतो ना? तू फक्त एक न्यू अट्रॅक्शन नाही. तू फक्त एक न्यू अट्रॅक्शनसाठी मला सोडून चालली आहेस. तुला कळणार नाही, त्याच्यासोबत मला वेगळं वाटतं. वेगळं? खरं तर तो तुझ्यावर किती प्रेम करतोय हे तुला अजून माहिती नाही. आणि मी तुझ्यासाठी माझं जगच बदललेलं होतं ना? मी सेल्फिश आहे, पण मी माझे हॅपीनेस निवडलंय.
ठीक आहे, पण लक्षात ठेव, एक दिवस खरं प्रेम आठवेल तुला. Good bye. आणि हो, मी तुझ्या नेहमी शुभेच्छा देईन, पण माझं हृदय तुझ्यावरून कधीच माफ करणार नाही.